स्थानिक मनसे आणि शिवसेना नेत्यांनी शाळेत धाव घेतली आणि शाळा प्रशासनाशी चर्चा केली. या चर्चेनंतर पालकांना फी भरण्यासाठी आठ दिवसांची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मनसेकडून या विद्यार्थ्यांच्या फीमधील पाच हजार रुपयांचा वाटा उचलला जाणार आहे, तर दुसरीकडे सेनेनं थेट मदत देण्याऐवजी या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडग्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं सांगितलंय.
मनसे प्रत्येक विद्यार्थ्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मागे पाच हजार रुपये प्रत्येक विद्यार्थ्याचे Fees भरायला तयार आहे आणि ते संस्था चालकांना आम्ही सांगितलं आहे, संस्था चालकांनीही ते मान्य केलं आहे, पालकांनाही आनंद झालेला आहे, पालकांचा तेवढा लोड कमी होईल. सर्व शाळेच्या पालकांना आणि विद्यार्थ्यांना हा प्रश्न भेडसावतोय. इव्हन संस्था चालक देखील ह्या आर टी एच्या नियमामुळे त्रस्त आहेत. तर माझी एक वारंवार एकच मागणी आहे की ज्युनियर के जी आणि सिनियर के जी हे सुद्धा आर टी ईच्या अंतर्गत त्यांनी सामावून घ्यायला हवं, तसं त्यांनी अमेंडमेंट करायला हवी आणि शासनाने या दोन इयत्तांना सुद्धा अनुदान द्यायला हवं.
या शारदाश्रम विद्या मंदिराचे जे आणखीन काही व्यावसायिक उत्पन्नाची साधनं आहेत ही आम्हाला माहीत आहेत आणि या व्यावसायिक साधनांबद्दल आमचा कोणाचाही आज आक्षेप नाही. तो एवढ्याचसाठी की ही सगळी साधनं आपण जी करताय, व्यवसाय जे उत्पन्न वाढवताय, त्याचा फायदा हा डायरेक्ट विद्यार्थ्यांना झाला पाहिजे आणि तो असा झाला पाहिजे की त्यांना जी काही फी वाढ आपण केली आहे ती होता कामा नये. त्यांची इथे बँक चालते, त्या रूपाने भाडं येते, जिम चालते, अन्य आणखीन काही गोष्टी इथे चालत आहेत आणि त्याच्यातनं व्यावसायिक स्वरूपात ते भाडं वसूल करतायत आणि त्याला काय आमचा आक्षेप नाही, पण त्याचा फायदा हा डायरेक्ट विद्यार्थ्यांना झाला पाहिजे आणि जी काही फी फी वाढ केली आहे ही होता कामा नये असा आमचा आग्रह आहे.
त्यामुळे शाळेने या प्रकरणी मनमानी कारभार सुरू केलेला आहे असं पालकांची आरोप आहे. मात्र या प्रकरणी या चिमुकल्यांचं काय, कारण त्यांना तीन ते चार तास भर पावसात शाळेबाहेर Dadar च्या या शारदाश्रम शाळेच्या प्रशासनाने उभं केलेलं होतं आणि आता या संदर्भात पालकांनी पोलिसात तक्रार केलेली आहे. सचिनची शाळा अशी बिरुदावली ही शाळा मिरवते, मात्र या शाळेचा मनमानी कारभार पुन्हा एकदा समोर आलेला आहे. या प्रकरणी शाळेनं काय भूमिका मांडली आपण पाहूया. शारदाश्रम शाळेला पुढील वर्षापासून I C S E board सुरू करायचं असून त्याची पूर्वतयारी म्हणून ही फी वाढ करण्यात आली आहे. तसंच शाळेची विद्यार्थी संख्या कमी असून खर्च परवडत नसल्यानं ही फी वाढ करण्यात आली आहे. Junior senior K G R T E अंतर्गत ही येत नाही, त्यामुळे या वर्गाचा खर्च शाळा प्रशासनाला चालवावा लागतो.